दिब फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर प्रहार नेते व माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार विरोधात अनोख्या आंदोलनाची घोषणा केली आहे दिव्यांगांच्या प्रश्नांवर आवाज उठवल्यानंतर आता शेतकऱ्यांसाठी आक्रमक पवित्रा घेतला आहे असे बच्चू कडू यांनी स्पष्ट केले शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारच्या निष्क्रियतेविरोधात राज्यातील सर्व सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर टेंबा पेटवून आंदोलन करण्यात येईल असे त्यांनी सांगितले या आंदोलनात गळ्यात निळा झेंडा आणि हातात भगवा झेंडा घेऊन कार्यकर्ते सहभागी होणार आहेत विशेष म्हणजे बच्चू कडू स्वतः नाशिक येथील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर आंदोलन करणार आहेत आज पुरा महाराष्ट्रभर शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते सत्ताधारी आमदारांसोबत टेंब लावून आंदोलन करणार गळ्यात निळा दुपट्टा हातात भगवा महात्मा फुले जयंती आहे पुढ बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे मदत हनुमजी आहे अशा जयंतीच्या पर्वावर हे आंदोलन ज्या शेतकऱ्याची दिवाय गेला दिव्याची वाते गेली केलं गेलं सरकारच्या दप्तरी आणि बजेटमध्ये सरकारजवळ तीस चाळीस हजार कोटी सुद्धा खर्च आले नाही असं सांगून बाहेर निघण्याचा जो प्रयत्न करत आहे प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आमच्या देवेंद्रजींना मूर्तीच्या पुरले सांगितलं होतं का सात बारा कोरा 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 असं म्हणत घोषणा केली होती आणि मत घेतले होते, हैं। होते तो सात बारा कोरा करण्यासाठी हे आंदोलन आम्ही करतो आहे मी स्वतः आज माणिकराव कोकाडे जे कृषी मंत्री आहेत शेतकऱ्याचं नेतृत्व तू तू सरकारमध्ये कृषी मंत्री घेऊन जे करत त्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही आंदोलन करतो दिवसा त्यांना शेतकरी दिसतच नाही पण किमान हा रात्री आम्ही पाहतो हा कार्यकर्ता या शेतकऱ्याच्या वेथा मानिकराव कोकाडेच्या घरासमोर जाऊन मी स्वतः आणि बाकी महाराष्ट्रात सगळे सकर काही आंदोलन होईल सरकारनं जर हे मानलं नाही तर आंदोलन अधिक आम्ही पाहतोय धडाके बाजू समोर केलं जाईल प्रत्येक पंधरा दिवसानं वीस दिवसानं महिन्याभरानं आंदोलनाची शुल्क चालू राहील अधिक काही लोक जमा करता येईल का अधिक काही नेत्यांना भेटता येईल ने का आणि ते नेते भेटून इतर संघटनेला घेऊन कसं समोर जातील त्याचा आम्ही प्रयत्न सरकार सरकारमध्ये काय चालतं काय नाही त्यांना माहीत नसतं योग्य वेळ त्यांनी कोणी कोणत्या ब्राह्मणाला विचारून सांगतात ते लगेच सांगा चार पाच दिवसात आम्हाला आंदोलन करण्याची काही हौस थोडी आहे तुम्ही सांगा योग्य वेळची तारीख कोणती काय असतं ते अशा भूलथापा देणं बंद करा आणि तुम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त या आदर्श राजाचे भक्त आहात त्याची थोडी जाण ठेवली पाहिजे ना बावन साहेबांनी